संभाजी महाराजांची समाधी आहे इकडे जी बांधलेली, तर सगळ्यांनी बघू शकता. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज समाधी. तर तुळापूर येथे आम्ही आलेलो आहोत. तर हे तुळापूर पुण्यामध्ये, जिथे हा माझा भाचा अजय भरणे याच्यासोबत आलेलो आहे. तर बघू शकता सगळ्यांनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज समाधी, संभाजी महाराजांची समाधी येथे बांधलेली आहे. चांगला असं इंद्रायणी नदीच्या काठी, इंद्रायणी नदीच्या काठी संभाजी महाराजांची समाधी इकडे बांधलेली आहे. सर्वांनी इकडे आलं पाहिजे, संभाजी महाराजांची समाधी बघितली पाहिजे. बोला आजी.
तेच त्रिवेणी संगम आहे का?
नाही, इंद्रायणी नदी आहे ना. इंद्रायणी नदी आहे ना.
त्रिवेणी संगम कुठं आहे?
नाही, त्रिवेणी हेच आहे का त्रिवेणी?
तुळापूरलाच आहे ना?
बघू शकता नदी आहे. तर चला तुम्हाला दाखवतो छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी तर सगळ्यांनी बघू शकता.